नमस्कार मंडळी, थंबनेल वरून कळलंच असेल आपण आज क्रिस्टल कुडी बनवणार आहोत. चला तर मग पाहूया.
नमस्कार, आज आपण बनवणार आहोत क्रिस्टल्स कुडी. तर क्रिस्टल्स कुडी ही कशी दिसते तेही आपण पाहूया. अशा प्रकारे ही क्रिस्टल्स कुडी दिसते. अशा प्रकारे ही क्रिस्टल्स कुडी आहे, हे बघा. आणि एकदम सोपी मेथड आहे, तुम्ही सुद्धा बनवू शकता. क्रिस्टल्स खरंच खूप महाग मिळतात. आता ही जी जोडी जी आहे तर तुम्ही जर सेल करायला गेलात तर कमीत कमी ह्या जोडीची किंमत असेल 150 ते 200. ह्या क्रिस्टलची किंमत असणार, ह्या कुडीची किंमत 150 ते 200 पर्यंत ही आरामात सेल करू शकता तुम्ही. त्यासाठी लागणारं साहित्य आपण बघूया. इथे मी घेतलेत क्रिस्टल्स 6 mm चे हे क्रिस्टल्स घेतलेले आहेत, 6 घेतलेत. 10 mm चा हा व्हाईट पर्ल्स घेतलेला आहे, ग्लास पर्ल्स आहे हा. त्यानंतर इथे घेतलेला आहे मी कुडीचा बेस. आता ह्या कुडीला किती छिद्र आहेत तुम्ही बघू शकता. इथे धरल्यानंतर एकूण 7 छिद्रे आहेत, सॉरी 6 छिद्रे आहेत त्याला. तुम्ही पाहू शकता इथे 1 2 3 4 5 6, 6 छिद्रे आहेत. पाठी दांडा आहे कुडीचा. त्यानंतर इथे घेतली आहे मी 20K ची गेअर वायर घेतलेली आहे. त्यानंतर इथे आहे कटर आणि इथे आहे प्रेस कटर. तर सर्वात प्रथम आपण वायर घेणार आहोत. ही वायर एकदम स्ट्रेट करायची आहे आपल्याला. त्यानंतर आपण ह्या कुडीच्या एका होलामधून खालून आपल्याला एका होलामधून ही वायर वरती काढायची आहे अशा प्रकारे. हे बघा, इथून अशी घेतलेली आहे आणि इथून वरती काढायची आहे अशी वायर. एक अंदाजपंचे काढायची आणि खालची जी वायर आहे त्या कुडीला आपण राऊंड मारून घेणार आहोत. 1 ते 2 राऊंड मारून घेणार आहोत अशा प्रकारे. त्यानंतर काय करायचंय, ही जी वायर काढलेली आहे आपण ह्या वायरमध्ये आपण हे क्रिस्टल्स, हे ग्रीन क्रिस्टल्स आहेत, हे आपण क्रिस्टल्स 6 आपण वायरमध्ये घालून घेणार आहोत. एक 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 घालून घ्यायचे आपल्याला. अशा प्रकारे आपले हे क्रिस्टल्स आपण घालून घेतलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. आणि जिथून वायर आपण बाहेर काढलेले आहे आणि जिथे आपण क्रिस्टल्स भरलेले आहेत त्याच ठिकाणी ही वायर अशी फिरवून गोल राऊंडमध्ये पुन्हा आपल्याला त्याच होलातून बाहेर काढायचे आहे.
हे बघा, त्याच होलातून मी अशी बाहेर काढलेली आहे. एकदम आरामात करायचं हे, काही करू नका. अशी बाहेर काढल्यानंतर अशा एक प्रकारचा राऊंड तयार होतो. पाहू शकता तुम्ही, हा राऊंड तयार झालेला आहे. आणि पुन्हा मी इथे पुन्हा या कुडीच्या दांडाला फिरवून घेते. त्यानंतर काय करायचंय, आपला हा वरती एक राऊंड तयार झालेला आहे. नंतर दुसरी जी वायर असते एक्स्ट्रा ती ह्या होलातून आपल्याला काढून वरती फिरवून घ्यायची आहे. अशी फिरवून घ्यायची, इथे लॉक करून घ्यायचं आहे. पुन्हा फिरवून दुसऱ्या होलामधून काढून घ्यायचे आपल्याला, जेणेकरून आपला क्रिस्टलचा लुक एकदम टाईट बसू शकतो वरची कुडी. आणि व्यवस्थित करा, कारण गाठ बसण्याची शक्यता सुद्धा असते. पुन्हा एकदा मी हीच कुडी पुन्हा ह्या होलातून बाहेर काढते. पाहू शकता अशा प्रकारे मी बाहेर काढलेली आहे. आणि इथे फिट करायचं आपल्याला, म्हणजे ते क्रिस्टल्स हलू शकत नाहीत. त्यानंतर आपल्याला पुन्हा एकदा राऊंड मारून घ्यायचा आहे आणि पुन्हा दुसऱ्या होलामधून बाहेर काढून घ्यायचा आहे आपल्याला. अशा प्रकारे आतल्या बाजूने काढायचं आहे, खालून वायर घालून आतल्या बाजूने आपल्याला ही खेचायची आहे. अशा प्रकारे पुन्हा लॉक करायचे आहे. अशा प्रकारे आपलं हे पूर्ण लॉक झालेलं आहे. त्यानंतर ही जी वायर आहे ही वायर पुन्हा आपल्याला खालून वरती काढायची आहे आणि शेवटचा लॉक मारून घ्यायचा आहे. तर तुम्ही पाहू शकता ही जी वायर आहे ह्याला थोडीशी पीळ बसू शकते, पण ते जरा तुम्ही आरामात करून घ्या, गाठ बसली नाही पाहिजे. तर तुम्ही बघू शकता इथे आपलं एक घट्टपणा असा दिसलेला आहे, इथे घट्ट झालेला आहे आपल्याला, म्हणजे हलू शकत नाहीये ती. त्यानंतर काय करायचंय, हा जो पर्ल आहे व्हाईट कलरचा तो आपण ह्या तार ह्याच्यामध्ये घालून अशा प्रकारे फिरवून घ्यायचा आहे.
पर्ल हा अशा प्रकारे मी फिरवून घेतलेला आहे याच्यामध्ये घालून आणि 1 2 3 तिसऱ्या कुडीच्या बरोबर मधून ही वायर आपल्याला काढून घ्यायची आहे. हे बघा अशा प्रकारे 1 2 3 तिसऱ्या कुडीच्या मधून ही तार आपल्याला वायर काढून घ्यायची आहे. त्यानंतर इथे ती फिट करायची आहे. त्यानंतर काय करायचंय, ही जी तार आहे ह्या तारेने आपल्याला प्रत्येक 2-2 बीटच्या मधूनच आपल्याला हे बघा अशा प्रकारे असं फिरवून घ्यायचंय. 2 बीट सोडून वरून खालून परत वरून खालून वरून घ्यायचंय, पुन्हा खालून घ्यायचं आहे. आता वरून घेतला की पुन्हा आपल्याला खालून घ्यायचं आहे. असं 3 वेळा करायचं आहे आपल्याला. आणि त्यानंतर ही तार जी आहे ती पाटी आपण फोल्ड करणार आहोत अशा प्रकारे, तुम्ही पाहू शकता. आता आपण काय करणार आहोत, ही जी तार आहे ह्या तारेचा वापर आपण ह्या दोघांमधून मधून घ्यायचंय आणि इथून बाहेर काढायची. हे बघा अशा प्रकारे असं घेतल्यानंतर इथून बाहेर काढायचे, म्हणजे दोघांच्या मधून ही वायर आपल्याला काढायची आहे. आणि मग पाठच्या साईडला आपल्याला अशी फोल्ड करून घ्यायची आहे. आणि मग ही पीळ मारून घेतल्यानंतर आपल्याला काय करायचं, इथे एक राऊंड मारून घ्यायचं आहे आपल्याला. कटरच्या साहाय्याने उरलेली वायर आपल्याला कट करून घ्यायची आहे. आणि थोडंसं हलक्या हाताने आपल्याला ही फोल्ड करून घ्यायची आहे. त्यानंतर काय करायचंय, जिथे तार हे झाले तिथे आपण असं प्रेस करून घेणार आहोत. त्यानंतर आपण थोडंसं हलक्या हाताने असं प्रेस करून घेणार आहोत, जेणेकरून ही तार जर कुठे लूज असेल तर ती टाईट होऊ शकते. पाठच्या साईडने सुद्धा आपल्याला अशाच प्रकारे प्रेस करून घ्यायची आहे. पाहू शकता आपली कुडी तयार झालेली आहे क्रिस्टल्समध्ये.
बघा किती छान वाटते क्रिस्टल्स. आणि तुम्ही साडीवरती तर खूपच सुंदर दिसणार आहे, साडीवरती एक नंबर. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि खूप छान छान कमेंट्स करा. अजून काही तुम्हाला जर काय आवडलं असेल, काही शिकायचं असेल तर नक्की तुम्ही मला कमेंट करून सांगा की हे दाखवा म्हणून, मी नक्कीच दाखवण्याचा प्रयत्न करेन. जर का कोणी बनवत असेल मुंबईच्या ठिकाणी, जर ज्वेलरी कोण हँडमेड ज्वेलरी बनवत असेल आणि त्याला जर हे मटेरियल आणायचं असेल तर नक्की मला कमेंट करून सांगा, म्हणजे मी त्या शॉपचा नंबर देईन तुम्हाला. त्या शॉपमध्ये जाऊन तुम्ही व्हिजिट करू शकता, व्हिजिट देऊ शकता त्या शॉपला. चला तर मग धन्यवाद.